नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊजची तुम्ही जर एम्ब्रॉयडरीवाल्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग नसेल बघितली तर हा पण व्हिडिओ बघून घ्या. आणि याची पुढच्या भागाची म्हणजे स्लीव्सची वगैरे आणि फ्रंटच्या पार्टची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच मी या अगोदर ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग सगळं एकाच व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे, पण वर्क असलेल्या एम्ब्रॉयडरी असलेल्या ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर तुम्ही या पाठीच्या भागाची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, नक्की बघा. आणि हा पण कटिंग कशी करायची हा व्हिडिओ तो पण पूर्ण बघा. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरं मैत्रिणींनो, या ब्लाऊजची पाठीची डिझाईन तुम्ही बघितलेली आहे अगोदर, आणि जर नसेल बघितली त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, वर्कवाल्या ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते. तर बघा, बाईला पण आपल्या दोन म्हणजे दोन्ही बायांसाठी डिझाईन आलेली आहे. आणि हा पण कपडा आपण अगोदर बरोबर ही डिझाईन समोरासमोर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ती खालीवर स्टिच होऊ नये यासाठी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे बरोबर. ठीक आहे. आणि याच्यावरतीच मी अगोदर अस्तरचा कपडा आधीच कट करून घेतलेला आहे. तुम्ही अगोदर अस्तरची कटिंग करून घेऊ शकता आणि मग त्यावरती आपल्याला जशीच्या तशी ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे. पुन्हा एकदा सांगते मी, ही जी डिझाईन आहे ही बरोबर मागची आणि पुढची सेम ठेवून घ्यायची, कारण की हा कपडा वाढव आहे आपला, यावरतीच ठेवून घेऊया. आणि हे क्रॉसपट्टी वगैरे हे पण पॅटर्न आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, राहिलेले पॅटर्न पण मी जिथे ॲडजस्ट होत आहेत बसत आहेत तिथे अशा पद्धतीने ठेवून घेत आहे. आणि ही जी काही कटोरी आहे ती आपल्याला अशी तिरपी ठेवावी लागते, तर मी पुन्हा पुन्हा हे ठेवून बघत आहे. आणि बरोबर या टोकाला आपण ही कटोरी म्हणा ठेवून घेतलेली आहे, जिथे तिचं टक्सचं टोक येतं त्या काटकोन शेपमध्येच आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची असते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तरचे पॅटर्न ठेवून घेतलेले आहेत मेन फॅब्रिकवर. आता थोडीशी अंतर ठेवून आपण याची पण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त या ब्लाऊजची कटिंग दाखवत आहे, कारण की मी कटिंग स्टिचिंग फुल व्हिडिओ खूप वेळेस दाखवलेले आहेत. जरी तुम्हाला कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक देऊन ठेवते मी कमेंट सेक्शनमध्ये, निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून पूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग केला गेला पाहिजे ते व्हिडिओ पण बघू शकता. आणि मी ब्लाऊजची पूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला blouse डिझाईन, पूर्ण cutting stitching, underground stitching म्हणजे इनव्हिजिबल स्टिचिंग कशी करावी, खूप सारे व्हिडिओ आहेत. एकदा सर्च करा म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. मी ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तर देऊनच ठेवते लिंक. त्याचबरोबर तुम्ही YouTubeला असं जरी सर्च केलं varsha fashion blouse design, varsha fashion तोरण, varsha fashion doormat design, तरी पण तुम्हाला इतर व्हिडिओज पण मिळून जातील. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त कटिंग कशी करायची ब्लाऊजची एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या ते दाखवलेलं आहे. आणि त्याची स्टिचिंगचा व्हिडिओ मी काय शूट केलेला नाही, कारण की खूप वेळेस दाखवलेला आहे, त्यामुळं मी स्टिचिंग नाही दाखवली, फक्त कटिंगच दाखवलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला शिंगणापूरचा जो ब्लॉग दाखवला तो कसा वाटला ते पण मला सांगा. आता मी आलेले आहे सासरी म्हणजे श्रीरामपूरला. आणि लाईक शेअर पण करा व्हिडिओ.